आपण विष्णू सहस्त्रनामाचे महत्त्व जाणून घेणार आहोत विष्णू सहस्त्रनामाने आपल्या सर्व ग्रहपीडा शत्रुपीडा वास्तुदोष पितृदोष स्वभावदोष नाहीसे होतात विघ्ने संकटे दूर पडतात दर बुधवारी चार वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हटले तर आपल्या सर्व पितरांना सद्गती मिळते नियमित रोज बारा वेळा विष्णू सहस्त्रनाम सहा महिने म्हटले तर आपले सर्व प्रारब्ध नष्ट होते इही लोके कीर्ती व मोक्ष प्राप्त होते म्हणजेच भुक्ती मुक्ती ध्वनी प्राप्त होतात पंधरा हजार वेळा विष्णू सहस्रनाम म्हटले तर एक विष्णू या केल्याचे फळ मिळते असे परमपूज्य श्री डोंगरे महाराज विरचित भागवतात लिहिले आहे एकाद एकादशीच्या रात्री बारा वाजता स्नान करून विष्णू पुढे राम बालाजी पांडुरंग कृष्ण फक्त नृसिंह नको तुपाचा दिवा व उद्बत्ती लावून विष्णूसहस्रनामाचे बारा पाठ बारा एकादशींना केले तर साक्षात भगवंताचे दर्शन होते चाळीस दिवसाच्या रोज बारा वेळा नियमित पठनाने अशक्य गोष्टी शक्य होतात सहस्त्र तुलसीपत्रांनी नामांनी अडचण अथवा हवन केले तर अतिशय उत्तम अनुभव येतात बालकृष्णाला तुलसी अर्चन करून मुलाकडून रोज एकदा विष्णू सहस्रनाम म्हणून घेतले तर त्याचे उच्चार स्पष्ट व शुद्ध होण्यास मदत होते ती तुळशीची पाने त्यांनी चावून खाल्ली तर त्याची बुद्धी तेजस्वी होण्यास मदत होते वास्तुदोष जाण्याकरिता रोज तीन पाठ आठवडाभर करावेत याची सुरुवात बुधवारीच करावी तुपाचा दिवा ही लावावीच बाहेरच्या संतती मतीमंद गतिमंद असेल तर अशा व्यक्तीला रोज सकाळ संध्याकाळ श्री विष्णू सहस्रनामाचे पाठ ऐकवावेत घरामध्ये कोणी व्याधीग्रस्त असेल तर विष्णू सहस्रनामाच्या पठणाने व्याधी नष्ट होऊन शरीराभोवती एक सुरक्षा कवच उभे राहते श्री विष्णू मंदिरात बसून जो कोणी या स्तोत्राचा पाठ करतो त्याचे सर्व अहित नाहीसे होते त्याला छळणाऱ्या सर्व गोष्टींचा परिहार होतो विष्णू सहस्रनामासाठी जो रुद्रशाप विमोचन विधी दिला आहे त्याच्या विष्णू सहस्रनामाच्या आधी व शेवटी तीन वेळा ओम नम शिवाय आणि तीन वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय असा जप करावा श्री विष्णू सहस्रनामाच्या फलश्रुतीत असे म्हटले आहे की जो या स्त्रोताचे पठन करेल त्याने दिली पाहिजेत अशा सर्व दाणे दिली आहेत आणि केल्या पाहिजेत अशा सर्व देवांचे पूजन केले आहे पिंपळाच्या पारावर बसून विष्णूचे ध्यान करीत जो विष्णू सहस्रनामाचे पाठ करतो त्याची शतकोटिकल्पांमधील साचलेली पातके हळूहळू नष्ट होतात शिवालयात तुलसीवनात बसून जो रोज सहस्रनामाचे पठन करतो त्याला कोठ्यावधी गायी दान केल्याचे फल प्राप्त होते आणि त्याला मोक्ष प्राप्त होतो असे चक्रपाणीचे वचन आहे श्री विष्णू यांच्या अच्युत आनंद गोविंद या तीन नावांनी कोणत्याही प्रकारचा रोग नाहीसा होतो हो आपल्याला कुठल्याही कामासाठी घरातून बाहेर पडायचे असेल तर तेव्हा बाहेर उजवे पाऊल ठेवण्याआधी मनातल्या मनात चार वेळा नारायण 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 असे नाम घ्यावे श्री स्वामी समर्थ व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका त्याचबरोबर चॅनललाही सबस्क्राईब करा